आकाशवाणी MUMBAI. मनीषा देवणे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जागतिक अन्न सुरक्षा आणि पोषण सुरक्षेबाबत तोडगा काढण्यात भारत महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशवासियांनी हर घर तिरंगा अभियानात उत्साहाने भाग घ्यावा असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये 1000हून अधिक खटले निकाली. गेल्या दशकभरात अवयवदानाच्या प्रमाणात 4 पटीनं वाढ. आणि देशात विविध ठिकाणी पावसाचा जोर, जनजीवनावर परिणाम. जागतिक अन्न सुरक्षा आणि पोषण सुरक्षेबाबत तोडगा काढण्यात भारत महत्त्वाची भूमिका बजावत आहे असे प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञ परिषदेचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकार कृषी क्षेत्रात विविध सुधारणा करत असून यामागे शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारण्याचा हेतू आहे. सरकारच्या आर्थिक धोरणांच्या केंद्रस्थानी कृषी क्षेत्र आहे असं ते म्हणाले. तृणधान्य, दूध, डाळी आणि मसाल्यांचं सर्वात जास्त उत्पादन भारतात होत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. देशात रसायनमुक्त नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यात येत आहे. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात शाश्वत शेतीवर मोठा भर देण्यात आल्याचंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. देशात कृषी क्षेत्रातलं संशोधन आणि शिक्षणासाठी चांगलं वातावरण असल्याची ग्वाही त्यांनी दिली. यंदा या परिषदेत सुमारे 75 देशांच्या 1000पेक्षा जास्त प्रतिनिधींनी भाग घेतला आहे. यावर्षीची परिषदेची मध्यवर्ती संकल्पना शाश्वत कृषी अन्न प्रणालीच्या दिशेने परिवर्तन अशी आहे. देशवासियांनी हर घर तिरंगा अभियानात उत्साहाने भाग घ्यावा असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. येत्या 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान आपापल्या घरांवर तिरंगा फडकावून अभिमानाने स्वातंत्र्य दिन साजरा करावा असं त्यांनी आज समाजमाध्यमांवर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून एकता दर्शवणारं हे अभियान गेली 2 वर्ष राष्ट्रीय चळवळ बनल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आपल्या घरावर फडकणाऱ्या तिरंगी झेंड्याबरोबरच सेल्फी छायाचित्र काढून हर घर तिरंगा अभियानाच्या संकेतस्थळावर अपलोड करावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये 1000हून अधिक खटले निकाली निघाले आहेत. याअंतर्गत दिवाणी, भूसंपादन आणि विवाहविषयक खटले मार्गी लागले अशी माहिती केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाचं 75वं स्थापना वर्ष साजरं करण्यासाठी न्यायालयानं हाती घेतलेल्या विशेष लोक अदालत उपक्रमाचा आज अखेरचा दिवस होता.
भारतीय स्टेट बँकेनं चालू आर्थिक वर्ष 2024-25च्या पहिल्या तिमाहीत 17,035 कोटी 16 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात 1 टक्क्यानं वाढ झाली आहे. या कालावधीत बँकेचं एकूण उत्पन्न 1,22,688 कोटी रुपये झाल्याची माहिती बँकेने दिली. तर बँकेच्या अनुत्पादक मालमत्तेत घट होऊन ते 2.21% झालं आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर सज्जतेचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोग जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणार आहे. हा 3 दिवसीय दौरा 8 ऑगस्टपासून सुरू होईल. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, आयुक्त ज्ञानेश कुमार आणि डॉक्टर सुखबीर सिंह संधू यांच्यासह संपूर्ण आयोग जम्मू काश्मीरला भेट देणार आहे. दौऱ्यादरम्यान आयोग जम्मू काश्मीरमधले राजकीय पक्ष, प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहे. विदर्भासह आसपासच्या प्रदेशातील गरीब रुग्णांना सर्व प्रकारचे उपचार मिळावेत म्हणून नागपूरमध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स कार्यरत आहे. त्यामुळे कुठलाही गरीब रुग्ण उपचारासाठी प्रतीक्षा यादीत राहणार नाही याची पूर्ण काळजी घ्या, अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज एम्सच्या अधिकाऱ्यांना दिल्या. गडकरी यांनी एम्सच्या कामाचा आणि यंत्रणेच्या कार्यपद्धतीचा आढावा घेतला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या दशकभरात अवयवदानाचं प्रमाण 4 पटीनं वाढलं असून ते आता 18,378 इतकं झाल्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी सांगितलं. 14व्या राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ब्रेनडेड रुग्णांचे अवयव दान करणाऱ्या कुटुंबांचा तसंच अशी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे करणाऱ्या डॉक्टरांचा त्यांनी यावेळी सत्कार केला. प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहारविषयक मंत्रिमंडळ समितीनं देशभरात 50,655 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या 936 किलोमीटर लांबीच्या 8 महत्त्वाच्या राष्ट्रीय जलदगती कॉरिडॉर प्रकल्पांच्या विकासाला काल मंजुरी दिली. यामुळे देशातली दळणवळण कार्यक्षमता सुधारेल, वाहतूक कोंडी कमी होईल आणि देशभरातील रस्ते जोडणी वाढेल. यात MAHARASHTRAतल्या 30 किलोमीटर लांबीच्या 8 पदरी नाशिक फाटा खेड कॉरिडॉरचा समावेश आहे. हा कॉरिडॉर पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकण यासारख्या प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडेल. यामुळे इथल्या आर्थिक विकासालाही गती मिळेल. या निर्णयामुळे देशाच्या आर्थिक वृद्धीला चालना मिळेल आणि रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
पश्चिम घाट क्षेत्रांतर्गत MAHARASHTRA सह 6 राज्यांमधल्या 56,800 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त परिसराला पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यासाठी केंद्र सरकारने नवीन मसुदा जारी केला आहे. MAHARASHTRA सह गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या 6 राज्यांचा यात समावेश आहे. यासंदर्भात सरकारनं जनतेकडून येत्या 60 दिवसांमध्ये सूचना आणि हरकती मागवल्या असून नागरिक esz-mef@nic.in या संकेतस्थळावर त्याची नोंद करू शकतात. 6 राज्यातला हा परिसर पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित झाल्यानंतर या भागात उत्खनन, खाणकाम आणि मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचा विकास आदी कामांवर बंधनं येतील असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. केरळ राज्यातल्या वायनाड जिल्ह्यातल्या भूस्खलनग्रस्त भागात लष्कराकडून मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. लष्कर, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल आणि इतर संस्थांचे कर्मचारी दुर्घटनास्थळी मृतदेह शोधण्यासाठी सहकार्य करत आहेत. या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 300च्या पुढे गेली असून सुमारे 100 जणांवर उपचार सुरू आहेत. बचाव कार्याचा आजचा 5वा दिवस होता. देशात विविध ठिकाणी पावसाचा जोर असून अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या दुर्घटना होत आहेत. लडाखमध्ये कारगिलच्या कबड्डी नाला परिसरात एका बांधकामावर दरड कोसळून 12 जण जखमी झाले. तसंच राष्ट्रीय महामार्गावर दरड कोसळल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला. उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात केदार घाटी इथं पावसामुळे अडकलेल्या यात्रेकरूंची तसंच रहिवाशांची सुटका करण्याचं काम सुरू आहे. हिमाचल प्रदेशातही पुराचा फटका बसलेल्या शिमला आणि मंडी जिल्ह्यांमध्ये मदतकार्य सुरू आहे. लष्कराची मदत पथकं युद्धपातळीवर बचावकार्य करीत आहेत. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडला. कोकण तसंच विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडला. देशात उत्तर झारखंड आणि लगतच्या भागावर अतितीव्र दाबाचं क्षेत्र निर्माण झालं असून ते वायव्य दिशेला सरकत आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, कच्छ आणि सौराष्ट्रात काही भागात उद्या मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिला आहे. आगामी 8 वर्षात देशातल्या 20% शेती क्षेत्र जैविक पद्धतीने कसण्यात येईल असं नीती आयोगाचे सदस्य प्राध्यापक रमेश चंद यांनी आज आकाशवाणीच्या मुलाखतीत सांगितलं. चंद यांची मुलाखत आज आकाशवाणी गोल्ड वाहिनीवरून रात्री 9:15 वाजता प्रसारित होईल. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज तिरंदाजी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या दीपिका कुमारीला पराभवाचा सामना करावा लागला. दक्षिण कोरियाच्या नाम सू हेओन हिनं तिच्यावर 6-4 अशी मात केली. तत्पूर्वी या ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं पटकावणारी नेमबाज मनू भाकर हिलाही महिलांच्या 25 मीटर एअर पिस्टल प्रकारात कांस्य पदकानं थोडक्यात हुलकावणी दिली. दरम्यान मुष्टियुद्ध स्पर्धेत पुरुषांच्या 71 किलो वजनी गटात निशांत देव याचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना आज रात्री उशिरा मेक्सिकोच्या प्रतिस्पर्ध्याशी होणार आहे. तर गोल्फमध्ये शुभंकर शर्मा आणि गगनजीत भुल्लर तिसऱ्या फेरीत मैदानात उतरणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जागतिक अन्न सुरक्षा आणि पोषण सुरक्षेबाबत तोडगा काढण्यात भारत महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशवासियांनी हर घर तिरंगा अभियानात उत्साहाने भाग घ्यावा असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये 1000हून अधिक खटले निकाली. गेल्या दशकभरात अवयवदानाच्या प्रमाणात 4 पटीनं वाढ. आणि देशात विविध ठिकाणी पावसाचा जोर, जनजीवनावर परिणाम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.